राज्यात पालकमंत्री पदाची घोषणा झाली आहे, तर आज मुंबईत तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक असणार आहे. गड किल्ल्यांवरलं अतिक्रमण हटवण्यासाठी सरकारकडनं समिती स्थापन करण्यात येणार आहे. तर बांगलादेशच्या शेख हसीना यांनी देश सोडण्याबाबत पहिल्यांदाच भाष्य केलंय. 8व्या वेतन आयोगात महत्वाचे काय बदल असणार आहेत? तर चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी भारतीय संघाची घोषणा करण्यात आली आहे. तसंच आज बिग बॉस 18चा विजेता ठरणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 19 जानेवारी, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पालकमंत्री पदासंदर्भातली. मंत्रिमंडळ विस्तारानंतर पालकमंत्री पदाच्या वाटपाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असताना शनिवारी नव्या पालकमंत्र्यांची नावं जाहीर करण्यात आली आहेत. त्यानुसार बीड आणि पुण्याच्या पालकमंत्रीपदी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे या यादीमध्ये धनंजय मुंडे यांचं नाव नाहीच आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर विरोधकांकडनं धनंजय मुंडे यांना लक्ष्य करण्यात येत असल्यानं त्यांचा पत्ता कट झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. गडचिरोलीचं पालकमंत्रीपद हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःकडे ठेवलंय. तर मुंबई शहर आणि ठाण्याच्या पालकमंत्रीपदी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्णी लागलेली आहे. याशिवाय नागपूर आणि अमरावतीच्या पालकमंत्रीपदी चंद्रशेखर बावनकुळे, अहिल्यानगरच्या पालकमंत्रीपदी राधाकृष्ण विखे पाटील, सांगलीच्या पालकमंत्रीपदी चंद्रकांत पाटील, नाशिकच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजन, जळगावच्या पालकमंत्रीपदी गुलाबराव पाटील तसंच यवतमाळच्या पालकमंत्रीपदी संजय राठोड यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पंकजा मुंडे यांच्याकडे जालन्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मुंबईतल्या मेगा ब्लॉकची. मुंबई उपनगरी रेल्वे मार्गावरल्या रुळांची दुरुस्ती तसंच सिग्नल यंत्रणेतल्या तांत्रिक कामांसाठी आज रेल्वेच्या तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेच्या माटुंगा ते मुलुंड अप डाऊन जलद मार्ग, ठाणे ते वाशी नेरूळ अप डाऊन जलद मार्ग आणि पश्चिम रेल्वेच्या बोरिवली ते भाईंदर अप जलद मार्गावर हा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे आज तिन्ही मार्गांवरल्या प्रवाशांचे हाल होणार आहेत. या ब्लॉक दरम्यान CSMTतनं सुटणाऱ्या जलद मार्गांवरल्या गाड्या माटुंगा आणि मुलुंड स्थानकांदरम्यान धीम्या मार्गावर वळवण्यात येणार आहेत. तसंच ठाण्याच्या पुढे या गाड्या डाऊन जलद मार्गावर वळवण्यात येणार आहेत. तर ठाणे इथून सुटणाऱ्या अप जलद मार्गावरल्या गाड्या मुलुंड आणि माटुंगा दरम्यान अप धीम्या मार्गावर वळवण्यात येऊन त्यांच्या नियोजित थांब्यांवर त्या थांबणार आहेत. यानंतर या गाड्या पुन्हा अप जलद मार्गावर वळवण्यात येणार आहेत. या ब्लॉकमुळे ठाणे इथून वाशी, नेरूळ आणि पनवेलसाठी सुटणाऱ्या तसंच वाशी, नेरूळ, पनवेल इथून ठाण्याकरता सुटणाऱ्या अप मार्गांवरल्या गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत.
तसंच बोरिवली ते भाईंदर रेल्वे स्थानकादरम्यान सर्व अप जलद मार्गांवरल्या लोकल सेवा विरार वसई रोड ते बोरिवली दरम्यान अप धीम्या मार्गावर वळवण्यात येणार आहेत. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात गड किल्ल्यांवरल्या अतिक्रमणासंदर्भातली. गड किल्ल्यांवरलं अतिक्रमण काढण्यासाठी तसंच नव्यानं अतिक्रमण होऊ नये यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती गठीत करण्यात येणार असल्याची माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी दिली आहे. भारतीय पुरातत्व विभागाच्या सर्वेक्षणानुसार महाराष्ट्रात सध्या 47 केंद्र संरक्षित किल्ले आहेत. तसंच पुरातत्व आणि वस्तू संग्रहालय संचालनालयाअंतर्गत 62 राज्य संरक्षित किल्ले आहेत. या किल्ल्यांचं जतन आणि संवर्धन करण्याच्या या दृष्टीनं दक्षता घेणं आवश्यक आहे. राज्यामध्ये केंद्र आणि राज्य संरक्षित किल्ल्यांशिवाय 300 असंरक्षित गड किल्ले आहेत. या किल्ल्यांवर अतिक्रमण होत असल्याचं सरकारच्या निदर्शनास आलेलं आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार 31 जानेवारी पूर्वी जिल्हास्तरीय समिती गठीत करण्यात येणार आहे. या समितीत पोलीस आयुक्त, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, महानगरपालिका आयुक्त, मुख्याधिकारी, नगर परिषद, नगरपालिका, नगरपंचायत, उपवनसंरक्षक, पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक, निवासी उपजिल्हाधिकारी यांचा समावेश असणार आहे. महत्वाची सर्व अतिक्रमणं हटवल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी अतिक्रमण होणार नाही याची दक्षता सुद्धा या समितीला घ्यावी लागणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे आंतरराष्ट्रीय घडामोडीची. बांगलादेशात गेल्या वर्षी विद्यार्थ्यांचं हिंसक आंदोलन शिगेला पोचून हिंसक जमाव थेट शेख हसीना यांच्या निवासस्थानी घुसला होता. त्यामुळे शेख हसीना यांना देश सोडून भारतात आश्रय घ्यावा लागला. या संदर्भात शेख हसीना यांनी पहिल्यांदा प्रतिक्रिया दिली आहे. 20-25 मिनिटांचा विलंब झाला असता तर आम्हा दोघीही बहिणींची हत्या झाली असती, अशा शब्दांमध्ये त्यांनी त्यांच्यावर ओढवलेल्या आपबीतीचं वर्णन केलंय. तसंच आपल्या हत्येचा हा पहिलाच प्रयत्न नव्हता. 21 ऑगस्ट 2004 रोजी सुद्धा ढाक्यातील रॅलीमध्ये बॉम्बस्फोट घडवण्याचा प्रयत्न झाला होता, असा खुलासा सुद्धा त्यांनी केलाय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे आठव्या वेतन आयोग लागू झाल्यानंतर पगारात होणाऱ्या बदलाची. केंद्रीय मंत्रिमंडळानं आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे. हा वेतन आयोग 1 जानेवारी 2026 पासून अंमलात आणण्याचा सरकारचा मानस आहे. या आठव्या वेतन आयोगात पगार आणि पेन्शनच्या दृष्टीनं अनेक महत्वाचे बदल होणार आहे. आठव्या वेतन आयोगासाठी फिटमेंट फॅक्टर 2.28 ते 2.86 राहण्याची शक्यता आहे. त्यानुसार एखाद्याचा बेसिक पगार हा 18,000 रुपये असेल तर तो थेट 41 ते 51,000 रुपयांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. यामुळे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक फायदा होणार आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी टीम इंडियाची घोषणा झालेली आहे आणि यामध्ये भारताचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराचीही निवड झालेली आहे. मात्र त्याच्या खेळण्यावर अद्यापही प्रश्नचिन्ह आहे. या संघात कुणाला संधी मिळतेय, तसंच संघाची काय रणनीती असेल, या संदर्भातलं विश्लेषण ऐकूयात प्रणालीकडनं.
शनिवारी टीम इंडियाची इंग्लंडविरुद्धच्या वनडे मालिकेसाठी आणि चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी निवड झाली आहे. यात वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहलाही संघात स्थान देण्यात आलंय, पण त्याच्या खेळण्यावर मात्र अद्याप प्रश्नचिन्ह कायम आहे. बुमराहला ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर असताना सिडनी कसोटीत पाठीची दुखापत झाली होती आणि त्यासाठी त्याला 5 आठवड्यांची विश्रांती घेण्याचा सल्ला देण्यात आल्याचं शनिवारी निवड समितीचे अध्यक्ष अजित आगरकरनं सांगितलंय आणि त्यामुळे अजून तरी बुमराह पूर्ण फिट नाहीये. त्यामुळे तो इंग्लंड विरुद्धच्या पहिल्या 2 वनडेतही खेळणार नसल्याचं आगरकरनं स्पष्ट सांगितलंय. त्यामुळे सध्या तरी बॅकअप म्हणून इंग्लंड वनडे मालिकेसाठी हर्षित राणाला संधी दिली गेली आहे. याशिवाय बुमराह चॅम्पियन्स ट्रॉफीपर्यंतही पूर्ण फिट असेल याची खात्री नाहीये. त्यामुळे भारतीय संघात अर्शदीप सिंगचाही समावेश करण्यात आलाय. याशिवाय मोहम्मद शमीचंही पुनरागमन होतंय, तर हार्दिक पंड्याही वेगवान गोलंदाजीसाठी पर्याय असणार आहे. त्यामुळे जर बुमराह खेळू शकला नाही तर या तिघांनाच वेगवान गोलंदाजीची जबाबदारी सांभाळावी लागणार आहे.
पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी ऐकूयात मनोरंजन क्षेत्रातनं. बिग बॉस 18चा विजेता आज ठरणार आहे. आज होणाऱ्या फिनालेमध्ये एकूण 6 फायनलिस्ट असणार आहेत. गेल्या वर्षी 6 ऑक्टोबर रोजी बिग बॉसच्या 18व्या पर्वाची सुरुवात झाली होती. त्यानंतर आज 4 महिन्यांनी शोच्या विजेत्याचं नाव घोषित होणार आहे. आज रात्री 9:30 वाजता बिग बॉस 18चा ग्रँड फिनाले सुरू होणार आहे आणि 2.5 ते 3 तास हा शो चालणार आहे. त्यानंतर रात्री 12 वाजता विजेता कोण असेल हे चाहत्यांना कळणार आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Shubham Banu Bakode.